मी जालना जिल्ह्यातून बोलतोय.
हम्म हम्म.
तर भाईसाहेब, मी असं ऐकलं होतं की तुम्ही टायगर ग्रुपच्या माध्यमातून गोरगरिबांचे कोणाच्या मुलांचे प्रश्न सोडवताय.
हा, बोला ना, काय प्रॉब्लेम आहे?
तर भैयासाहेब, माझ्यासोबत असं झाले, माझा आणि माझ्या मित्रासोबत समजा आमची एक अडचण होती बघा.
हम्म. अच्छा.
तर आमच्यासोबत एका म्हणजे पुण्यामध्ये आम्ही एक ॲड आलती बघा आम्हाला पुण्यासाठी नामांकित कंपनीमध्ये भरती म्हणून.
हम्म हम्म हम्म
तर आम्हाला त्या कंपनीमध्ये म्हणजे तिथल्या सुपरवायझरला आणि कॉन्ट्रॅक्टदारांना फसवलं बघा.
हम्म हम्म.
तर म्हणजे आमच्याकडून पैसे खाल्ले ते आणि आम्ही जे काम केलं का आम्हाला पैसे पण नाही दिले.
किती महिने काम केलं होतं?
आम्ही तुम्हाला सांगतो, आम्ही म्हणजे 20-20 दिवस काम केलं तिथे.
हम्म हम्म हम्म.
तर काय झालं म्हणजे तुम्हाला सविस्तर सांगतो बघा. आता आम्हाला व्हॉट्सअप म्हणजे ग्रुपला ॲड आली तिथं सगळं कंपनीतर्फे जेवण होतं, कंपनीतर्फे बस सेवा सांगितली आणि राहण्याची कंपनीतर्फे रूम पण सांगितली होती.
हम्म हम्म. अच्छा.
हा, तर मग आमच्याकडून आम्हाला काय म्हणले, तुम्ही 2300 2300 रुपये भरा आणि तुम्हाला 8 दिवसांनी परत पैसे करतो.
हम्म. अच्छा.
हा, तर मग पुन्हा काय झालं भाईसाहेब, तर म्हणजे आमच्याकडून समजा त्यांनी पैसे घेतले, पुन्हा आम्ही त्यांना मागितले तर ते काय म्हणले की तुम्हाला जेव्हा तुम्ही काम सोडून जाता त्यावेळेस तुम्हाला त्या 8 दिवसांनी पैसे परत भेटतील.
हम्म हम्म हम्म.
तर भाईसाहेब, त्यांनी पुन्हा आम्हाला पैसे दिले नाही आणि आता म्हणजे कारण सांगत होते ह्या हप्ते देऊ समजा आणि 8 दिवसांनी देऊ, 4 दिवसांनी देऊ, आणि पुन्हा आता फोनच घेत नाहीत आमचे.
अच्छा, किती दिवस झालं तुम्ही काम सोडलेलं?
भाईसाहेब, तिथं आता म्हणजे जवळपास समजा एक महिना झाला म्हणायचं.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी मित्र जे एका मित्राचं ठिकाण होतं ओळखीचं, आम्ही तिथं काम करतो आता.
अच्छा.
आणि भाईसाहेब, आमची अशी अडचण आहे की आमचे घरी सुद्धा खूप प्रॉब्लेम चालतो, आम्ही त्यांचं काहीच करू शकलो नाही तिथं, कारण आम्ही वेगवेगळ्या ठिकाणाला होतो ना त्याच्यामुळे.
हम्म हम्म हम्म.
आम्ही ग्रुपच्या माध्यमातून समजा तुमच्याबद्दल म्हणजे खूप साऱ्याबद्दल ऐकलं होतं की तुम्ही म्हणजे गोरगरिबांच्या प्रश्न सोडवता, कोणाचे पैसे वगैरे गुंतलेले असेल समजा तुम्ही सोडून देताय, म्हणून तुम्हाला फोन लावला बघा ॲड बघून, म्हणजे तुमचा व्हिडिओ बघितले त्यांनी.
हम्म हम्म. अच्छा, टोटल किती अमाऊंट आहे तुमचं?
हो. किती? एक मिनिट, मित्राला विचारा ना भाईसाहेब.
2000.
भाईसाहेब, म्हणजे आमच्या डिपॉझिट जे आम्ही जे भरले पैसे आम्हाला ते जरी आम्हाला मिळाले ना, आम्ही त्याच्यात पण समाधानी आहेत. आमचे 2300 2300 रुपये गुंतलेत बघा.
अच्छा, आणि ते 20 दिवसाचे?
हा, ते 20 दिवसाचे भाईसाहेब म्हणजे आता आम्ही त्याच्यात बी 2-3 हजार असतील, पण आता आम्ही काय म्हणलं, आम्हाला आमचं डिपॉझिट वगैरे भेटलं ना, आम्ही त्याच्यात सुद्धा समाधानी आहे.
2-3 हजार असतील.
अच्छा, डिपॉझिट किती घेतलं होतं? 2300 2300 रुपये.
हो भाईसाहेब.
नाव काय ते समोरच्या व्यक्तीचे पैसे घेणार आहे?
नाव भाईसाहेब ओंकार पाटील म्हणून आहे. आता फोन सुद्धा घेत नाही आमचा, आमच्याकडे नंबर आहे त्यांचा.
अच्छा, आणि कोणत्या कंपनीत होतात तुम्ही?
पुण्यामध्ये आपलं कारेगाव म्हणजे कारेगावमध्ये ऑनलाईन नावाची कंपनी होती बघा. आम्हाला LG मध्ये कंपनी म्हणे आणि तिथे गेलं ना की दुसऱ्याच कंपनीत लावलं हेल्पर म्हणून कामाला. खोके उचलायला लावायचे, गाड्या भरायला लावायचे.
म्हणजे नाव एका कंपनीचं आणि लावलं एका कंपनीमध्ये.
हो भाई साहेब.
अच्छा, कारगावमध्ये का ती कंपनी?
हो, कारेगावमध्ये भाईसाहेब. म्हणजे असं खूप मुलाबद्दल तसं झालंय, पण तिथल्या मुलं कोणाला काय माहितीच नव्हतं. आम्हाला कसं, आम्हाला तुमच्याबद्दल आम्ही मित्राकडून खूप ऐकलं होतं, टायगर ग्रुप मदतीला धावून येतं म्हणून आम्ही तुम्हाला फोन लावला होता. म्हणलं बघू काही मदत जर झाली आपली तर.
अच्छा, काय नाव आहे त्याचं? ओंकार आहे का?
हा, ओंकार पाटील भाईसाहेब.
अच्छा, आणि तुमचं?
माझं नाव राहुल वैद्य आणि माझ्या मित्राचं संदेश गुरव आहे. तो सातारा जिल्ह्याचा आहे आणि मी जालना जिल्ह्यातले.
संदेश काय?
संदेश गुरव.
अच्छा, ठीक आहे. माझ्या व्हॉट्सअपला नंबर मेसेज करा, बोलतो मी त्याला. माझ्या तेवढी हेल्प होते.
बरं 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 भाईसाहेब, तुमचा हाच नंबर
काय म्हटले?
म्हणलं तुमचा हा नंबर आहे जो व्हॉट्सअपला चालू आहे तो?
हा, चालू आहे. ह्या नंबरवर काय करा, मला त्या मुलाचा नंबर
हो.
पाठवा, बोलतो मी त्याला. माझ्याकडून जेवढी हेल्प होते का तेवढी हेल्प करतो.
बरं बरं
काय टेन्शन घेऊ नका तुमचे पैसे.
बरं चालतंय भाई, जर आमचे तेवढे पैसे भेटले ना, आम्ही तुमचे पण आम्ही खूप आभार मानू सर.
नाही नाही, माझ्याकडून जेवढी हेल्प होते का तेवढी हेल्प करतो ना मी तुम्हाला.
बरं बरं चालतंय भाई, एवढीच अपेक्षा आहे आम्हाला फक्त तुमच्याकडून.
हम्म हम्म.
चालतंय चालतंय, मी पाठवतो तुम्हाला व्हॉट्सअपला.
ओके ओके, ठीक आहे.
बरं चालतंय. जय टायगर भाई साहेब.
हो, जय टायगर.
हॅलो.
हॅलो.
हा बोला ना भाई साहेब, मला येतोय आवाज तुमचा.
म्हटलं ओंकार पाटीलला फोन केलता आणि त्या बाजीगरला पण फोन केलता, बाजीरावला.
हा हा.
अरे ते दोघं फ्रॉड आहेत, त्यांच्या भरपूर कंप्लेंट आहेत, हे असेच फसवतात.
हो भाई साहेब, मला बी तसंच म्हणजे त्यांच्या तिथं आम्हाला तसंच कळलं, पण आम्ही कसं केलं, एक महिना काढून बघा, म्हणजे काढून बघितला बघा की आम्हाला समजा एवढा विश्वास नव्हता. म्हणलं स्वतःच्या हकीकतमध्ये घडलं ना, मग माणसाला जरा जाणीव येते.
आता ह्याची कंप्लेंट माझ्याकडे आधी पण आलेलं आहे, ह्याचा ऑलरेडी माझ्याकडे नंबर होता, तरी मी कॉल केला, ते फोन उचलत नाहीयेत. हे काय करतात माहितीये का, फक्त तुम्हाला बोलवतात फोनवरती, गोड गोड बोलतात, बरोबर आहे?
असं आहे का?
तुम्हाला म्हणतात जेवणाची सोय वगैरे आमच्याकडे होईल, तुम्हाला गाडी वगैरे ड्रॉप करायला येईल, बरोबर आहे का?
हो भाई साहेब. हो भाई साहेब, जेवणाची, गाडीची आणि आम्हाला राहण्या सगळी सोय करतो म्हणजे करतो म्हणतात आणि डिपॉझिट.
आणि तुम्हाला जी रूम देतात त्याच्यामध्ये चार चार पाच पाच जण एकाच रूम मध्ये टाकतात, तुम्हाला कुठेतरी दुसऱ्या कंपनीमध्ये लावतात. हम्म?
हो भाई साहेब, असं आहे म्हणजे कधी.
हे काय करतात माहितीये का, तुम्हाला दुसरीकडे लावतात आणि तुमचं पेमेंट हे स्वतः घेतात.
हा.
यांनी भरपूर असं केलेलं आहे. आणि तू ऍड कुठे पाहितली होती याची, इंस्टाग्रामला का?
नाही भाई साहेब, आम्ही व्हॉट्सअपला पाहिली होती. मला बी म्हणजे ग्रुपमधून आलते व्हॉट्सअपला.
व्हॉट्सअपला ग्रुपमधून आलती का? कोणत्या ग्रुपवर आलती?
पण हा ग्रुप समजा एवढा मेन नाही, म्हणजे आपल्या मित्रामित्रांनी बनवलेला आहे.
अच्छा अच्छा, त्याच्यावर पडली होती का?
हा बाळासाहेब, म्हणजे माझे मित्र आहेत का ते पण समजा टायगर ग्रुपचे सदस्य म्हणून नाही, पण मी पण अशा गोष्टी ऐकल्या म्हणून मला पण टायगर ग्रुपचे म्हणजे खूप ऐकलं होतं की गोरगरिबांची अशा मुलांची समजा प्रश्न सोडतात म्हणून मी सुद्धा सगळ्या म्हणजे सगळ्या समजा फॅन आहे, म्हणजे मला माहिती आहेत लोक समजा यातले.
हां. हम्म. हम्म.
मी पण तुमच्या ऐकलं होतं, तुमचा ॲडवर नंबर तुमचा समजा इंस्टाग्रामला व्हिडिओ बघितले होते, मग मी तुमचा फोन लावला.
नाही हे हां. अच्छा.
हा, तर मग त्या मग तुम्हाला माझी हकीकत सांगितली.
हम्म. हे काय करतात, हे असंच मुलांना काय करतात, फसवतात, त्यांच्याकडून काम करून घेतात, तुमच्याकडून पैसे घेतात, तुम्ही निघून गेलात का तुमचा नंबर ब्लॉक वगैरे करता. यांनी भरपूर जणांना फसवलंय.
हो भाईसाहेब, लय जणांना भाईसाहेब.
ते फोन पण उचलत नाहीये.
हा, रोजचे तीन चार, रोजचे तीन चार पोरं यायचे त्यांच्याकडे.
हां हां हां.
हो, आता काय आता समजा
मी त्यांना कॉल केले, काय कॉलच उचला ना ते.
असं आहे का?
तुला कॉल आला का डायरेक्ट यांना शिव्या घाला आता. ते आपल्याला पॉइंटला गटत आहे का तिथं डायरेक्ट मुलं पाठवल्यावर?
नाही का ते म्हणजे तुमचे मुलं म्हणजे आपल्या ग्रुपचे मुलं का?
हा, तिथं पाठवल्यावर समोर समोर गटत आहे का?
बाळासाहेब भेटतील ना, तिथेच भेटतील. त्यांचे एकच चौक आहे त्यांचा कारेगावमध्ये, एशियन चौक म्हणून चौक आहे आणि तिथं ते सारखे हॉटेलवर चहा पित असतात, कधी कुठे दारू पित असतात ते, म्हणजे तिथेच असतात, त्या गावामध्येच असतात ते.
यांनी कितीतरी गोरगरीब मुलांना असंच फसवलंय. त्यांना आता वाटायला पाहिजेत, भिकार भावनांना काम करायची अक्कल नाही.
हो बाळासाहेब, प्रत्येक जिल्ह्यामध्ये. हा, माझ्या मित्राला विचारा, रोजचे त्यांच्याकडं म्हणजे पाच सहा पाच सहा पोरं यायची त्यांना कामाबद्दल विचारायला. आणि आम्हाला काय म्हणायचे, आमच्या मित्राला डायरेक्ट समजा हाणायचे ते, म्हणायचे या या या, याला काय खरं बिरं काय सांगायचं नाही, नाहीतर मग तुला इथं ठेवायचं नाही, आम्ही तुला डायरेक्ट तो कामच करतो, असे तशा धमक्या टाकायच्या आम्हाला ते.
हम्म. अच्छा, आणि ते फसवणारे किती, दोघ जण आहेत का अजून त्यांची टोळी आहे?
हा,
ते तिघं जण आहेत.
तिघ जण आहेत का ते?
हो.
ते म्हणजे सुपरवायझर तिघं जण आहेत आणि मेन वरती अजून दोघं तिघं आहेत.
हा हा. अच्छा, ते सगळ्याचे नंबर आहेत का तुमच्याकडे, का या दोघांचेच आहेत फक्त?
नाही, दोघांचेच आहेत.
तिघांचे आहेत बघा बायासाहेब, आणि एक दुसरा सुपरवायझर त्याचा पण आहे, पण आता आम्ही ज्याला पैसे दिले का आम्ही त्याचाच नंबर दिलता तुम्हाला.
अच्छा, सुपरवायझरचा नंबर आहे का? ठीक आहे, मला टेक्स्ट मेसेज करा बरं, त्याला मी बोलतो मी.
बरं बरं, मी तुम्हाला दोन्हीचे नंबर टाकतो.
हा हा, ठीक आहे, ठीक आहे.
बरं बरं, चालेल.
हो.
हो, जय टायगर.
हो, जय टायगर.